Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
ग्रामदेवतेचे सण, उत्सव, परंपरांच्या माध्यमातून सर्व गावाचं आर्थिक चलनवलन नीट चालू राहील हे पाहणं म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं झालं तर त्या गावाची सेल्फ सस्टेनेबल इकोसिस्टीम तयार करणं. सेल्फ सस्टेनेबल इकोसिस्टीम तयार करण्याचं हे मॉडेल भारतभरातल्या अनेक गावांमधून राबवलं गेल्याचं दिसतं. काय होतं हे मॉडेल, जाणून घेऊया आपल्या आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी लौकिका. sanchitच्या या नव्या भागात मी आपलं मनापासून स्वागत करते. आपल्या ग्रामदेवतेवर निस्सीम प्रेम करणाऱ्या, तिची निरंतर मायेनं सेवा करणाऱ्या एका गावात आज आपण आलो आहोत. ओझर्डे नावाचं हे गाव आहे satara जिल्ह्यातल्या वाई गावाजवळ. पद्मावती ही इथली मुख्य ग्रामदेवता. इथे दर मंगळवारी आणि पौर्णिमेला पारंपरिक पद्धतीनं पालखी सोहळा संपन्न होतो. अशाच एका पालखी सोहळ्यात आपण आज सहभागी होणार आहोत. दर मंगळवारी होणारा हा पालखी सोहळा कित्येक वर्षांपासून ही परंपरा चालू आहे. या दिवशी आई पद्मावती पालखीत बसून इथे जवळच असलेल्या तुकाई मातेच्या, लक्ष्मी मातेच्या आणि मारुतीरायांच्या भेटीला जाते. गावाच्या मुख्य ग्रामदेवतेचा मान पूर्वी तुकाई देवीकडे होता. देवीनं तो मान नंतर पद्मावती देवीला दिल्याची गोष्ट इथले गावकरी सांगतात. तुकाई देवीची मूर्तीसुद्धा मोठी मनोहारी आहे. या साप्ताहिक पालखी सोहळ्याबरोबरच दर पौर्णिमेलाही देवीची पालखी असते. चैत्र शुद्ध चतुर्थी आणि पंचमीला इथली वार्षिक जत्रा भरते. फाल्गुन शुद्ध चतुर्थीला इथं देवीची सोंग काढली जातात. तो सोहळाही बघण्यासारखा असतो. शिवपूर्व काळातील हे मंदिर असावं. वर्षानुवर्ष या परंपरा अतिशय शिस्तबद्धपणे नेमानं पाळल्या जातात, सांभाळल्या जातात. त्याचं क्रेडिट निसंशयपणे गावकऱ्यांना आहेच, कारण आजच्या धकाधकीच्या जीवनात वेळ काढून पूर्वजांनी घालून दिलेली रीत न मोडता एखादी परंपरा पुढे नेणं ही काही सोपी गोष्ट नाही. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे या सण उत्सवांच्या मागचं वैचारिक अधिष्ठान. ग्रामदेवतेचे सण, उत्सव, परंपरांच्या माध्यमातून सर्व गावाचं आर्थिक चलनवलन नीट चालू राहील असं पाहणं म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं झालं तर एखाद्या गावाची सेल्फ सस्टेनेबल इकोसिस्टीम तयार करणं. ही सिस्टीम थोडक्यात सांगायची झाली तर अशी आहे.
गावातल्या प्रत्येक कुटुंबाकडे मंदिरासंदर्भातली एक एक जबाबदारी दिली जाईल. कुणाकडे मंदिरातल्या तेलवातीची जबाबदारी असे, कुणाकडे पूजेसाठी लागणाऱ्या फुलांची, हारतुऱ्याची जबाबदारी असे. अशा प्रकारे प्रत्येकाला जबाबदारी वाटून दिल्यामुळं कुणा एकावर ताण येणार नाही हे खरं, पण यातल्या प्रत्येक कामासाठी धन तर लागणारच आहे. ते प्रत्येकानं कुठून आणायचं? तर यासाठी मंदिराकडून या प्रत्येक व्यक्तीच्या अर्थार्जनाची काळजी घेतली जाईल. त्यांना मंदिराकडून काही जमीन कायमस्वरूपी कसण्यासाठी दिली जाईल. एखादी सिस्टीम लाँग टर्म रन व्हायला हवी असेल तर ती सेल्फ सस्टेनेबल असणं महत्त्वाचं असतं, हे स्टार्टअपच्या जमान्यात वावरणाऱ्या आपल्या प्रत्येकाला माहिती आहे. आजच्या युगात आपण मॅनेजमेंटचे, सोशिओ इकॉनॉमी म्हणजेच सामाजिक अर्थनीतीचे धडे मोठमोठ्या फीज भरून शिकतो ना, हे धडे कधीकाळी आपल्या सहज जगण्याचा भाग होते. या निमित्ताने इतकंच. अशीच नवनवीन रंजक माहिती ऐकण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आमचं यूट्यूब चॅनल sanchit.
हरे विठ्ठला पांग विठ्ठला, पद्मावती मातेने आशीर्वाद दिला.
हरी विठ्ठला पांग पिठला, पद्मावती मातेने आशीर्वाद दिला.
पद्मावती मातेने आशीर्वाद दिला.
पद्मावती मातेने आशीर्वाद दिला.